स्टार्ट. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद. आज पेरूचं 15वं मार्गदर्शन शिबिर. आज आषाढी एकादशी आहे. पेरूचं 15वं मार्गदर्शन शिबिर प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आपल्या इथं असतंच. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने सगळीकडनं शेतकरी आलेले आहेत. लक्षात असू द्या सगळ्या, ह्या माध्यमातून जे पण शेतकरी हा व्हिडिओ बघतील, हा व्हिडिओ याच्यामध्ये आता आपण विषय असा सांगणार आहे का पेरू लागवड करायची असेल तर कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात असायला पाहिजे, समस्या कोणकोणत्या असतात ते मी सगळं सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, की त्या सगळ्या समस्यांवरती तुम्हाला मात करता येत असेल तर पेरू लागवड तुम्ही 100% करू शकता, तुम्हाला पैसे होणार आहे. नुसतं युट्यूब वरती व्हिडिओ बघून पेरू लागवड करू नका. हे सगळेजण तुम्ही इथं आलात, शिकून घेतलं. सकाळी आतला साधारणतः 10:30 ते आपलं 5 वाजेपर्यंत पेरू मार्गदर्शन शिबिर चालणार आहे. आता 1:30 वाजलेला आहे, बरोबर. सगळे विषय समजून घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीचं जर काम केलं तर कुणालाही काही कमी पडणार नाही, बरोबर. आणि शेतकऱ्याला कोणीही फसवणार नाही. त्याच्यासाठीच हे जनजागृती शिबिर आहे. कोणकोणत्या अडचणी असतात ह्या तुम्हाला मी सांगणारच आहे व्हिडिओच्या शेवटी. पण आपल्याकडे कुठून कुठून पाहुणे आलेले आहेत त्या सगळ्या पाहुण्यांचं, बाहेर पाऊस चालू आहे, फोमिंगचं काम चालू आहे, मध्ये अजूनही कुणाला बाहेरही जाता येत नाहीये, बरोबर. जेवण अजून बाकी, पण कुठून कुठून पाहुणे आले ते आपण बघूया. सगळ्यात दूरवरून आपल्याकडे आलेले आहेत
तेलंगणा, अहमदाबाद.
तेलंगणावरून आलेले आहेत. तेलंगणाच्या नंतर सगळ्यात दूरवरून आलेले, एक मिनिट सांगा नाव.
कर्नाटक, बेळगाव. बेळगाव, कर्नाटक.
कर्नाटक बेळगाववरून आलेले शेतकरी आहेत. 3 नंबरला कोण होता? ये इकडे दादा.
भावेश पवार, चंद्रपूर.
भावेश पवार चंद्रपूरवरून आलेले. त्याच्यानंतर चंद्रपूरच्या नंतरचे 4 नंबर
अतुल मेश्राम, नागपूरहून आलेला.
नागपूरवरून आलेले आहेत. नागपूरच्या नंतर आलेले शेतकरी आपले नाव पण सांगा पटकन. म्हणजे
संतोष कदम, नांदेड.
संतोष कदम नांदेडवरून आलेले आहेत. नांदेडच्या नंतरचा पुढचा नंबर, हा पूर्ण नाव सांगा मस्त.
सय्यद कौसर, जालना.
जालनावरून आलेले शेतकरी आहेत, बरोबर. जालनाच्या नंतर
मी आहे तुळजापूरहून आलेलो आहे, बापू बब्रुवान पवार.
तुळजापूरवरून आलेले शेतकरी आहेत. तू तिकडनं राहिलं तरी चालेल, म्हणजे यांना दिसेल. पुढचे त्याच्यानंतर तुळजापूरच्या नंतरचा नंबर कोणाचा होता? बारामती इंदापूर. चला, बारामती इंदापूरचे आलेले आपले हे तरुण युवक.
धवल मदने, इंदापूर.
ही सगळेजण हात वर करा. इंदापूरवरून आलेले, ही सगळी जी टीम आहे ही इंदापूरची आलेली टीम आहे, इंदापूरवरून आलेले. त्याच्यानंतर कोण? नांदेड का? हा, नंतर अहमदनगर श्रीगोंदा. अहमदनगर श्रीगोंदा. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरवरून आलेले
गणेश गाडेकर, छत्रपती संभाजीनगर.
किती जण आलेले तुम्ही? हात वर करा. छत्रपती संभाजीनगरवरून आलेली ही जी टीम आहे, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही कुठून आले दादा?
संगमनेर, ऋषिकेश पानसरे.
ऋषिकेश पानसरे संगमनेरवरून आलेले आहेत. अजून इकडे हात वर करा. जळगाव वगैरे
जळगाव, जळगाववरून आलोय सर, पाचोरा तालुका.
नाव तुम्ही सांगा.
कृष्णा राजपूत, जळगाव.
कृष्णा राजपूत, जळगाव.
शहाबाज पठाण, कर्जत तालुका.
कर्जत वरून आलेले आहेत, कर्जत जामखेड वरून आलेले आहेत. अजून?
अरुण शिरोडे, चाळीसगाव.
अरुण शिरोडे, चाळीसगाव. वय वर्ष किती तुमचं?
70.
70 वर्ष वय आहे, अजून पण बॅटिंग जोरदार करता येते, चालू आहे सगळं व्यवस्थित. त्याच्यानंतर अजून आलेले कोण? बरं, आपल्या सोबत ताई आलेले आहेत दोन. ताई, तुमचं नाव सांगा.
सुनीता निमसे, नाशिक.
नाशिक वरून आले. ताई, तुम्ही?
मंगलाबाई राजपूत, जळगाव.
जळगाव. हे सगळे जर अजून कोणी राहिले आपले? हा.
अविनाश मसे, राहता तालुक्यातून आलो.
राहता. आणि हे डाळिंब उत्पादक आहे हा, चांगले.
किरण आवारी, अकोले, अहमदनगर.
अकोले, अहमदनगर.
आम्ही नाशिकचेच आहे.
नाशिक वरून चालेल. अजून कोण राहिलं तुम्ही महत्वाचं?
पुण्यावर आहे मी. माझं नाव विठ्ठल बगाटे, मी पुण्यावरून आलेलो आहे.
पुण्यावरून आलेले आहेत.
ऋषिकेश फटाकरे, कारवाडी, कोपरगाव तालुका.
कोपरगाव तालुका. अजून कोण राहिले? लाजू नका सगळेजण या इकडे. कोण आहेत? म्हणजे आता आपला पुढचा विषय लगेच मी एकदा.
विकास राठोड, अहिल्यानगर, शेवगाव.
अहिल्यानगर, शेवगाव. आता अजून कोण राहिले का? हा, एक मिनिट.
उमर सय्यद, चाळीसगाव.
चाळीसगाव वरून आलेले आहेत. म्हणजे ही सगळी टीम आता एक लक्षात असू द्या सगळ्या जणांसाठी आणि सगळेजण बघतात त्यांच्यासाठी, पेरू लागवड करा किंवा काही करा, तुमचं मेहनत सगळ्यात महत्वाचं असतं. मेहनत, मेहनतीला पर्याय नाही. पहिली गोष्ट मेहनत, दुसरी गोष्ट तुमचं जमीन, तिसरी गोष्ट तुमचा हवामानाची परिस्थिती, चौथी गोष्ट पेरू लागवड तुम्ही करताय तर पेरू लागवड करताना तुमच्याकडे असणारा पैसा. बरेचसे शेतकरी असेच मला मिळाले की ज्यांच्याकडे पैसे म्हणजे ते फोमिंग पर्यंत फक्त एखाद्याचा बघून त्यांनी लागवड केली, पण जेव्हा समजलं फोमिंगला गेलं, पेरूला सगळ्यात जास्त खर्च कधी येतो माहितीये? फोमिंगला. आणि त्याच्यापेक्षा जास्त बरं फोमिंगला खर्च म्हणजे एक पेरूला फोमिंग जर करायचं असेल तर 2 रुपये खर्च आहे. किती आहे? 2. फोमिंगची किंमत, फोमचं 50 पैसे फोम, 40 पैशापासून सुरू आहे, 50 पैशापर्यंत फोम, पिशवी साधारणतः 50-60 पैशांपर्यंत चांगल्या प्रतीची पिशवी, माणसं साधारणतः 50 पैसे ते 1 रुपयापर्यंत लागवडीला घेतात, म्हणजे फोम लावायला घेतात. हे तर पहिलं काम आहे. म्हणजे तुम्ही 1 लाख जर फोम बसवत असाल तर किती रुपये पाहिजे तुमच्याकडं?
इथं कोणीही थांबणार नाहीये, लक्षात असू द्या. म्हणजे तुम्हाला 2 लाख रुपये तुमचे तिथं लागणार आहे शेवटच्या टप्प्यात. असे बरेचसे शेतकरी त्यांना शेवटी समजलं, अरे बाबा याला हे पण पैसे लागतात का, बरोबर. त्याच्या पुढचं फोमिंग केलं, सगळं झालं, पण सगळ्यात महत्वाचा मजूर. बऱ्याच जणांना मजूर मिळत नाही. तुमच्या आजूबाजूला मजूर जर असतील, सगळं तुमच्याकडे आहे, पण मजुरांचा प्रॉब्लेम जर असेल तर नक्कीच तुम्ही मजूर पण ते पण स्किल. आणि याच्यातून एक आव्हान तुमच्या सगळ्यांना मला करायचंय. मला बऱ्याच जणांचे फोन येत असतात की सर तुम्ही तुमची माणसं आहेत फोमिंगचे, मी व्हिडिओ बनवत असतो, समजा माझ्याकडे जे माणसं आले ते त्यांचा नंबर द्या, आम्ही गाडी पाठवतो, आम्ही गाडी घ्यायला येतो, हे करतो का, तेच माणसं पाहिजे छाटणीला, तेच माणसं पाहिजे, पाठवा गाडी, तेच माणसं पाहिजे. पण तुम्ही सगळ्यांनी जर बघितलं तर छाटणीचे 10 व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तुम्ही छाटणी स्वतः करू शकता. पहिल्या वर्षी मी माझ्या बागेची स्वतः छाटणी केलेली आहे, स्वतः छाटणी केलेली मी आणि वडिलांनी, बाकी कुणीच केलेली नाही, स्वतः बघूनच. नंतर याच्यात जी टीम तुम्हाला मिळेल ना, तुम्ही प्रत्येक जण या त्यांना समोर सांगणं, म्हणजे हे का आता यांनी जर गेलं ना, हे छाटणी यांनी पहिले शिकून घ्यायची, स्वतः येता यायला पाहिजे. त्या मजुराच्या भरोश्यावर बसायचं तुम्हाला? तुम्ही स्वतः अशी दोन झाडांची प्रॅक्टिस करा, मग त्या माणसांना कोणतेही माणसं घेऊन या तुम्ही, माणसं असायला पाहिजे. मी तर असं सांगतो, तुम्ही माझ्या समोर दगड घेऊन या इथं, मला मी कोणती मी बघत नाही, मी फक्त टीम बघतो. 10 जण आहे का या, ते म्हणता आम्हाला काय माहिती नाही, तुम्ही इथं या. 15-20 मिनिटं एक तास मी त्यांना शिकवण्यात घालवतो, मग माणसं तयार होतात. फोमिंगला तसंच आहे, कोणतेही माणसं आणा, पहिला दिवस त्यांचा थोडा अडखळत जातो, अरे हा फोम आहे, हे कसं आहे, कसं बसवायचं, पहिल्या दिवशी वेळ लागेल, दुसऱ्या दिवसापर्यंत वेळ लागेल, तिसऱ्या दिवसानंतर ती टीम एवढी फास्ट होऊन जाते, तुम्हाला काहीच करायची गरज नाही. मॅनेजमेंट त्या पद्धतीने करा. आणि माणसं नसेल, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे, पैसा अवेलेबल आहे, जमीन अवेलेबल आहे, सगळे, माणसं नसेल विषय घेऊ करूच नका. डोकं तुमचं 100% डोकं दुखायला लागेल. आता याला फोमने बसवलं, मग आता पिवळा झाला, मग पेरूच वाकडा झाला आणि विकता येत नाहीये. काही काही जणांना विकता आलेलं नाहीये, बरोबर. जिथं कुठे राहताय तिथं विकण्याची कुठे परिस्थिती, कुठं कुठं विक्री करू शकता आजूबाजूला, ते पण बघा. आणि ह्या पद्धतीने केलं तरच तुम्ही पेरूची लागवड करा. सगळ्यांना आतापर्यंतच आता अर्धे विषय कंप्लीट झाले. आता आपण आज उपवास आहे, तर आज आपण आता खिचडीचा कार्यक्रम एकदा सगळं झाला की परत अर्धा आपण नंतर घेणार आहे. सगळ्यांना सगळे पॉईंट समजले का? माझा हेतू काय समजला? लागवड करा असा हेतू नाही, पण व्यवस्थित करा आणि त्या पद्धतीने केलं तर तुम्हाला चांगले पैसे 100% होणार आहे. व्यवस्थित मी स्वतः माझी क्रेटा गाडी खालचा जो प्लॉट काढणार आहे ना, क्रेटा कॅश घेतलेली, कॅश. शिक्षक आहे ना मी, परमनंट असिस्टंट प्रोफेसर आहे साईडला, बाकी क्लासेस इंजिनिअरिंगचे घेतो साईडला. पेरूने दिलेले पैसे घेऊन मी गेलो तिथं घ्यायला आणि क्रेटा टॉप मॉडेल घेतलं 19.5 लाख.
आता मी करू शकतो म्हणजे तुम्ही 100% करू शकता ना. मी तर माझे 1760 उद्योग करून बघतो, पण काय केलं मी? नियोजन केलं. कधीच हे नाही. जे माणसं आहे, स्वतः शिकलो, स्वतः मला सगळं येतं, लोकांच्या भरोश्यावर आहे का? मग मी त्यांना शिकवणं, हे सगळं करा, म्हणजे तुम्हाला कधीही प्रॉब्लेम येणार नाही. चालेल, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.